तर आज माझ्याकडे हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे आणि मी पाच सहाची वेळ दिली आहे बायांना. तर त्याच्या आधी मला खूप काही तयारी करून घ्यायची आहे. मोलकरीण माझ्याकडे आहे नाही, घरातले सगळे कामं आटपून झाले आहे. आज जॉबवरून मी सुट्टी घेतलेली आहे आणि आता म्हणजे हे मी मराठीत बोलण्याचा प्रयत्न करत आहे व्हिडिओमध्ये. खूप चांगली मला मराठी येत नाही, हिंदीमध्ये टाकते मी व्हिडिओ, पण आता मराठी बोलते. आणि हे चणे बनवले आहे मी बायांसाठी, घरच्यासाठी पण, बायांसाठीच नाही. तर हे चणे झालेले आहे आणि हे कढी, कढी ज्याला लागली ते घेतील, नाही लागली तर ठीक आहे. आणि आता पुलाव बनणं बाकी आहे, तर पुलावसाठी हे तयारी सुरू आहे. तर आता पुलाव बनवते. तर गोडामध्ये असं काही खास मी बनवणार नाही आहे, कारण दिवस छोटा आहे, मला रांगोळी पण काढायची आहे, सगळी तयारी करायची आहे. आणि साडी म्हटलं म्हणजे बापरे एवढा वेळ लागते, कारण सवय आहे नाही तेवढी, फक्त पूजेत वगैरेच लावते साडी. तर गोडामध्ये मी रात्रीच हे तिळागुळाचे लाडू संक्रांतीला थोडेसे केले होते, तर नैवेद्याचे मी उद्यासाठी वेगळे बनवले आणि हे वेगळे बनवले आहे. ही बनवली आहे मी पुलाव. तर हे सगळे कामं झाल्यावर मग मी थोडक्यात सजावट केली, कारण माझी मुलगी घरी असली म्हणजे मला खूप मदत होते, पण तिला बिचारीला सुट्ट्या नव्हत्या म्हणून ती आली नव्हती. तर मी थोडक्यात एवढं सगळं केल्यानंतर मी म्हणजे थोडंसं डेकोरेशन केली तुळशी, आपल्या तुळशी मायजवळ इथे अंगणामध्ये थोडं डेकोरेशन केली. रांगोळी पण थोडी दुपट्ट्याची अशी सिम्पलमध्ये टाकली, कारण माझा मुलगा मदतीला होता, त्याची सुट्टी होती म्हणून, पण काय मुलं काय मदत करणार आहे बिचारे, त्यांना थोडीच मुलीसारखे असे काही कामं जमतात. तर थोडंफार हे दे बापू ते दे बापू एवढं तर त्यानं केलं. आणि मी कशी हळदी कुंकवाचा कार्यक्रम खूप बाया बोलून करायची, पण काही काही कधी कसं ह्या वर्षी थोडं कमी दिवस होते ना, त्याच्यामुळे म्हणजे असं होते मग आपण कोणाला बोलवलं तर आपलं पण दुसऱ्याकडे जाणं झालं पाहिजे. तर मी ह्या वर्षी काही जास्त बाया बोलवणे बोलवल्या नाही, दहा अकरा बाया बोलवल्या आणि कमी दिवस आहे तर त्याच्यामुळे समजून घेतात सगळे की कसं म्हणजे. तर असं म्हणजे मी थोडक्यात असं डेकोरेशन हे केलं आणि मग त्याच्यानंतर मी साडी घातली. आणि साडी घालणं म्हणजे कसं एखादी जण थोडं प्लेटा वगैरे करून द्यायला असलं बरं होते, पण मलाच घालायला लागली, कारण मग मुलगी घरी राहिली असते तिला म्हटलं असतं बाई इकून पकड तिकून. आता ह्या बाया दहा अकरा बाया मी सांगितल्या होत्या, यांची यायला सुरुवात झाली. तर ह्या जास्त लांबच्या नाही, माझ्या आजूबाजूच्याच फक्त दहा अकरा बाया बोलवल्या होत्या, कारण आपण सगळ्यांसोबत बोलतो, हसी मजाक करतो, तर असं वाटते आपल्याला कर एका दोघीला बोलवलं तर बाकी काय म्हणतील असं, म्हणून मी म्हणजे तोंड पाहिल्यासारखं असं जास्ती बायांना बोलवलं नाही. कारण मी माझ्या घराच्या मागे मा आमच्या मोठी सोसायटी आहे आणि ह्या सोसायटीमध्ये कसं म्हणजे एवढ्या बाया आहेत तर विचार पडते आपल्याला, म्हणून म्हणजे हे फक्त आजूबाजूच्या दहा अकरा बाया मी ह्या वर्षी बोलवल्या. तर सगळ्या बायासोबत घेतलं असतं तर बस ना, ते एवढं घेण्यापेक्षा.
आता ह्या आमच्या काकू म्हणजे आमच्या आईच्या वयाच्या ह्या काकू आहे. तर ह्या काकूंना मी वा बोलवते, काकू या म्हणून. म्हणजे कधी काजळतीला, महालक्ष्मीच्या पूजेमध्ये ह्या चार पाच बाया अशा आहे, ह्या काकू लोक वगैरे. माझी शेजारीण ती पण जॉब करते, पण त्यांना मी असं नेहमीच्याच आहे, त्यांना मी बोलवते. तर आणि यांना पण माझ्याकडे यायला वगैरे आवडते आणि मी यां यांना एन्जॉय पण करायला लावते. तर असं ह्या एक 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 येत गेल्या, कारण बाया कशा सहसा सहाच्या नंतरच येतात. त्याच्यामुळे म्हणजे माझे सगळे कामं झाले आणि आता मी सुरुवात केली यांची हळदी कुंकू द्यायसाठी. तर तरी मला म्हणजे नऊ साडेनऊ झालेच होते. तर ह्या एक एक दोन दोन येत गेल्या. आता झाली नावं घेण्याची सुरुवात.
सांगा कोणचं सांगायचं आहे?
फोटोग्राफर थकून जाईन घे.
हो ना, घ्या पटपट.
एकसे एक येते काकूला, एक्सपर्ट आहे नाव घेण्यात.
मला तर येतच नाही नाव.
धुमाळे कुळात जन्मले, ठाकरे कुळात आले, मनोहररावांसाठी सौभाग्यवती झाले.
चांगलं, मस्त येते काकूला नाव.
तुला बी सांगावं लागेल.
बौद्धाच्या फोटोले हार घालते वाकून, पंजाबरावजीचं नाव घेते तुमचं मान राखून.
राखला माया मायनं माया मान. याच्यात असं राहुल नाही.
मला आता आठवणार नाही.
आठवते आठवते.
काहीच नाही आठवत. <laughs> नाही ना, खरंच नाही आठवून राहिलं.
चांगलं घे, त्या दिवशी घेतलं नाही तू.
मी नाही घेतलं, मला येतच नाही हो पण.
हम्म, मग चुकली ना त्या दिवशी.
मी तेव्हा पाठ केले होते ना.
नाही, जसं येईन तसं, पण असं सिंगल नाही, सिंगल नाही.
आता काय असं मला सांगायला पाहिजे होतं.
हा, असं कायच्यातही घे, कसंही घे.
शंकराच्या पिंडीला हार घालते वाकून, राहुलचं नाव घेते तुमचा मान राखून.
सर्व वाकून वाकूनच घेतलं.
वाकूनच वाकून आहे.
मला येतच नाही.
घेतलं घेतलं.
तर हे साडी माझ्या मुलीनी आणि मुलांनी मला घेतलेली आहे.
आल्या वाटते. चीटिंग करता येते ना?
पंचवीसवी सालगिरा माझ्या लग्नाची त्यात.
हे प्रिया.
आणि ही आहे माझी शेजारीण. आता मी हिला नाव विचारते.
सांग.
जोरात बोलजो हा.
घरच्या दाराला आंब्याचे तोरण, शरदरावांचे नाव घेते मकर संक्रांतीचे कारण.
हा, मकर संक्रांतीच्या कारणानं, बाकी कारण लक्षात ठेवजे, आपण विचारू. हा.
आता ही आहे आमची गौरीबाई, माझी म्हणजे मला मोठ्या बहिणीसारखी मानते. आणि हिनं तर फार छान चांगलं नाव सांगितलं. आता तुम्ही ऐका किती मस्त, म्हणजे एवढ्या छोट्याशा कार्यक्रमाला एवढा चांगला शो आला, तिने एवढं चांगलं नाव सांगितलं. आणि ही आमची गोलगप्पा माझी बहीण, मला बहीण मानते ती पण, ह्या पण मला ताई म्हणतात, बहीण मानतात सगळ्या, म्हणजे छान आहे. आणि कसं किती असलं तरी गर्व घमंड नको, पैशाचा नाही आणि काहीच नाही. आपलं जे काही आहे आपल्या घरचं आपल्या जाग्यावर. हसून बोलून मोकळं असलं ना तर कोणीही बोलतात. आणि सोसायटीतल्या सगळ्याच मुलींना छान आहे बोलायला, हसी मजाक करायला. आणि आता ह्या दोघींना नाव विचारते, तर ही शैली तर हिंदी बोलते ना, ती तिला मराठीमध्ये थोडं अवघड वाटत होतं माझ्यासारखं, पण तरी तिनं ट्राय केला, मान ठेवला माझा.
नहीं बदल देती मैं, पर मेरे को उखाना नहीं आता, मैं पहले बता रही हूँ. गला बहुत खराब है, उस दिन देखा नहीं
आता तिला मी नाव विचारते.
कितना गंदा वैसा है, वीडियो में डाल दिया दीदी ने.
आणि ही चुटकीची मम्मी दिया, ही पहा कशी चोरून चोरून म्हणजे पाहत आहे मोबाईलमध्ये, शोधत आहे नाव, ताई सोडणार नाही म्हणून.
दीदी ने नाम ले लिया, अभी मेरे को लेने की जरूरत ही नहीं है. दीदी ने लिया ना अभी नाम.
प बघा. आणि
बहुत सुनील आहे बोलते.
मेरे मेरे वाले सुनील.
सुनील शेट्टी है, सुनील गावस्कर है.
आणि एवढंच नाही तर मी यांना नाही का
हो ना, सुनील नावाचे खूप आहे.
और
थोडा डान्स वगैरे पण करून घेतला यांच्याकडून.
आपके घर आइए, आपको नाम लेना पड़ता आप लोग क्या
दिया अभ्यास नको करू आता वेळेवर.
हिंदी नहीं है?
उखाणा असा आहे की वाचल्याशिवाय येतही नाही.
रुक जा, ए, एक मिनिट हा, हिंदी वाला देखती है.
हाँ ना, हिंदी वाला बोलने में थोड़ा इजी पड़ता. आपको भी बोलना है?
त्या दिवशी तर सांगितलं होतं हिंदी वाला तुला.
हम्म, बोला ना.
आम्ही नेहमी नेहमी नाही बोलत. आम्ही आम्ही काय आम्ही काय कॉन्टॅक्ट घेतला काय?
नको सांगा. गजरा छान दिसत आहे तुमचा.
तारीफ सुरू झाली हा.
गजरा अच्छा बोलने से आंटी एक हाथ बताते.
आणि हे गजरे तुम्ही पण लावा. ओरिजिनल गजरा आहे का न- हे आहे?
लांब लटका आमचं लहान
ओरिजिनल नाही, ओरिजिनल.
तो दोन आहे ना, और एकच दिलं ना. देख रे, ये अपने को एक तेरी दीदी और लांब लटका हुआ बोलते कसं.
आमच्या घरी परवा आहे.
क्या है, सूरज की किरणें देती है उजाला और सुनील का रूप सबसे निराला.
एवढं चांगलं तर आलं.
एवढं चांगलं त्याला पाहून
हा, पाहून पण
एक टक.
पोळीत तूप आहे साजूक.
याच्या आईच्या मोबाईल मध्ये ये
ये. हा, ते बाई ये म्हणते त्याला.
ये ये.
काय?
पुरणपोळीत तूप आहे साजूक, अतुल रावचं
हे ब्लाऊज आहे का या साडीतलं?
आहे.
नाव घेते. हम्म, काय होतं?
जाओ, बाय बाय.
नाव होत ना माझ्यासाठी आहे अ, नाजूक.
बीच में दीदी आ गई क्या?
थोड़ी.
आता आता पाठ झालं एक वेळा.
फिर से फिर से कर दो.
पुरणपोळीत तूप आहे साजूक, अतुलरावाचं नाव घेते, माझ्यासाठी आहेत ते नाजूक.
अभी वो पॉलिथीन एक लेना पड़ेगा, ले दो. जाओ लेके आओ.
हे पकड बेटी.
घ्या हे असं पकड.
अंगण अंगणात होते आंब्याचे झाड, आंब्याच्या झाडाला हिरवा पाला, मनीषरावांचे नाव घेते झुकेगा नहीं साला.
बहुत बढ़िया.
रेकॉर्ड तोडला आणि आवाज पण बोला.
त्याही विचारायला त्याही विचारायला.
हो हो.
मावशी.
ताली बजा, ताली ताली ताली.
नाही नाही, अंगणात होते आंब्याचे झाड, आंब्याच्या झाडाला हिरवा पाला, मनीषरावांचे नाव घेते झुकेगा नहीं साला.
आता आता ही आहे आम माझ्या माहेरची निराटकर काका काकूची सून. यांचे तीन मुलं आहे. तिन्ही मुलांना मी लहानपणापासून राखी बांधते आणि माझ्या नशिबानं यांचा हा मधला मुलगा इथं नागपुरात आहे. तर मुलं छान आहे, पण पहा पत्न्या पण छान पाहिजे रिश्ता निभवासाठी. तर ती माझे पाय धुवायला आली. त्या दिवशी तिला वेळ नव्हता, मला पण वेळ नाही भेटला. तर आज ती माझे पाय धुवायला आणि वाण द्यासाठी आली. आणि मी तिच्या जावा पण आज आठ दिवसाच्या आठ दहा दिवसापूर्वी माझ्याकडे आल्या होत्या, लहान आणि मोठी पण. त्यांनी माझ्याकडे घरी फोटोशूट केले, ते फोटो पण टाकते. आणि त्यांचे मी ऑनलाईन त्यांचे मी मोबाईलवरून उखाणे पण मागवून घेतले. आणि माझी जी वहिनी आहे त्यांचं पण मी वाण काढून ठेवताय ठेवते, त्या पण माझे वाण काढून ठेवते. आम्ही एकमेकीला असे नावं विचारतो.
वहिनी, मी हळदी कुंकू करत आहे घरी, तर मी तयारी वगैरे नंतर करते, पण तुमचं वाण काढून ठेवलं आहे मी. तर तुम्ही नाही काय, मी जेव्हा येईन तेव्हा तुमचं वाण घेऊन येईन, पण तुम्ही पहिले माझ्या भावाचं नाव घ्या.
सांगा मग माझ्या भावाचे नाव.
अं, चांदी की अलमारी उसमें सोने का हाथी, उमेश जी मेरे जीवन साथी.
अरे वा, मस्त आहे तुम्हाला.
हो ना. आता तुम्ही सांगा ना ताई.
हा, आता तुम्ही सांगितलं, मी काय सांगू?
नाही नाही, सांगा ना.
हा, ठीक आहे. हिंदीमध्ये सांगू की मराठी? ज्याच्यात येईन त्याच्यात मला येत नाही काही एवढे.
हा, तुम्हाला ज्याच्यात आवडेल त्याच्यात.
हा, ठीक आहे, ऐका मग.
हो, सांगा.
एकादशीच्या दिवशी विठ्ठलाजवळ लावते तुपाची वात. एकादशीच्या दिवशी विठ्ठलाजवळ लावते तुपाची वात. रामकृष्णजी मला म्हणतात, देईन मी तुला जन्माजन्मीची साथ.
कमलावर बसते लक्ष्मी, मोरावर बसते सरस्वती, सुनीलजीचे नाव घेतो मी त्याची सौभाग्य.
गणेशजीला आवडते दुर्वा, कृष्णाला आवडते तुळशी, मनोजरावजीचे नाव घेतो मी त्याची अर्धांगिनी.
पिंपळाच्या झाडाखाली कृष्ण वाजवते बासरी, नरेंजीच्या जीवनासाठी आली मी सासरी.
जास्त दिवशी सांगितलंय मला, दुसरं सांगा, ते मी पाठी गेलं.
पिंपळाच्या झाडाला सापाच्या वेळा, नरेंजीचे नाव घेतो पदर पदर माझ्या सोडा.
तर काल माझ्याकडे हळदी कुंकवाचा कार्यक्रम पार पडला आणि मी सगळ्यांना उखाणे विचारले आणि कोणाकडे गेली तिथं पण मी उखाणे विचारले आणि सगळ्यांना मला विचारले. पण मी त्यांना गोष्ट गोष्ट एक व्हिडिओ बनवण्यात असं म्हणजे गुंतवून ठेवली, तर त्यांच्या लक्षातच नाही राहिलं की मला उखाणे विचारायचे म्हणून. मग नंतर म्हणतात की तुम्ही उखाणा सांगितला नाही. तर मी त्यांची रील बनवत आहे, त्याच्यामध्ये मी थोडं मला येत नाही एवढे काही, पण सांगून देते.
तर हिंदीमध्ये सांगते. सुबह जब मैं गई थी घूमने, पेड़ पर दिखा बंदर. सुबह जब मैं गई थी घूमने, पेड़ पर दिखा बंदर, और राम कृष्ण जी का नाम इतना सुंदर कि हमेशा रहता है कलेजे के अंदर. और एक, चाय गरम ढोकला नरम, चाय गरम ढोकला नरम, रामकृष्ण जी का नाम इतना सुंदर कि लेने में कौन सी शर्म.